नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेला विषय घेऊन आलोय म्हणजे बघा, इंदापूर तालुक्यातल्या कळाशी या ठिकाणी विवाहित महिला प्रियंका करे हिच्या चारित्र्यावरती संशय घेऊन तिच्याच नवऱ्याने तिचा गळा दाबून खून केला आणि तिचं प्रेत नाशिक जिल्ह्यामध्ये डोंगरात टाकून दिलं आणि पोलीस स्टेशनला फिर्याद दिली, माझी बायको हरवली. आणि सासू सासऱ्याला देखील त्रास देऊ लागला, माझी बायको हरवली आणून द्या. तर त्या मुलीच्या म्हणजे प्रियंका करेच्या आई वडिलांना काय वाटतं तर ते आज आपण जाणून घेऊया. आपण पहिल्या भागामध्ये पाहिलं की इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे आणि दत्तात्रय लेंडवे पोलीस उपनिरीक्षक यांनी कशा पद्धतीने तपास करून सत्य उजेडात आणलं त्याबाबतचा आपण पाहिलेला आहे. तर या मुलीच्या आई वडिलांना काय वाटतं, या आरोपींना किती शिक्षा झाली पाहिजे याबाबत आज चला आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊ की त्यांचं काय मत आहे.
बघा बघू म्हणलं, लगेच शेताला मला मूर्ती आहे, साडी आहे ह्या ठिकाणी, मग तुमचीच आहे का बघा.
हं. हं.
साहेब मला फोन करून मला चांगल्यापैकी गाडी घेऊन ये, तुझी मुलगी ह्या ठिकाणी आहे.
बरं.
चांगली गाडी केली आहे बाबा, गाडी तिथं गेली तर ती दोघं तिथं नांदरगावमध्ये पोलीस स्टेशनला या. आम्ही तिथं आलो, बसलो, तिथे आमचा असा जबाब लिहून घेतलं, कसं आहे काय सांगितलं. मग गावामध्ये त्या दरीत बघून या, तुमचा तपास घेऊन जा.
हं.
तिथं गेलो बघितलं तर दुसरं खाली गाव आहे, ते चाळीस गाव आहे कोणचं आहे ते काय एवढं नाही.
बरं.
तिथं ग्रामपंचायतमध्ये म्हणले बघा म्हणले हुडकून तुमचं असलं घेऊन जा, आम्हाला काय करायचं आहे, पण असं आणून टाकू नका आमच्या इथं, कोण गुन्हेगार आहे.
हं.
तर आबा ज्योतिराम करे त्यांनी, हां ज्योतिराम आबा करे यांनी टाकली.
हं. ज्योतिराम आबा करे. हां, आबा करे. हां.
त्याला विचारलं, ती बी म्हणला होय. साहेबांनी तो दवा फोटो बिटू काढून व्यवस्थित घेतला. मग नंतर डॉक्टरला बोलवलं, डॉक्टर आले, साहेब लोक होते, रशी टाकली आणि त्या दर्यात खाली उतरली आणि ती आज्यात काढून घेऊन बांधून आमच्या ताब्यात दिली.
किती खोल दरी होती खाली?
दरी भरपूर खोल आहे, जास्त असेल भरपूर, म्हणजे ती खाली दिसतच नाही माणूस.
पाचशे फूट. हं.
बारीक
कशासाठी कशासाठी केलं असं? का मारलं ते?
कशासाठी त्याने तो मग विचारलं, मग जावयाला विचारलं साहेबांनी का मारलं, तो म्हणला वागत नव्हती बरोबर
हां. बरं, वागत नव्हते.
म्हणून सनी म्या मारलंय म्हणला.
मग तिने तुम्हाला ह्याच्या आधी कधी तक्रार केली होती का मला त्रास आहे, छळ आहे काय म्हणून?
पुरीने ना एक म्हणजे नाही तक्रार करीतच नव्हती अशी,
हां.
बरं.
एक वेळा किरकिर झाली थोडी, त्यांनी मारलं म्हणून आलते, पण मी म्हणलं पाहुण्याचं झालं तर म्हणलं बाबा मिटून घेते ती, चालते ती, माझ्या पुढं चालते ती व्यवस्थित प्रपंचाला आणि एक नामांकित राहत्यात, वागत्यात, करत्यात.
हां हां. हं, हं. ती दोघं बी एकमेकावर आरोप करत होते असं मामाला समजतं.
हां, अगोदर किरकिर चालू झाली.
हा
नाही नाही, त्याच्यावर पण तिचा आरोप होता, तो पण नीट
ते काय
हां
वागत नाही म्हणून.
हा
हां आणि ती बी आणि ती बी त्याला अशी आरोप बोलत होती थोडी, त्या कारणामुळे असं झालं ते.
हां.
आणि त्यांनी एकदमच गप्प केली.
हां.
तिथं कळाशी आपल्या घरी त्यांनी
नाही नाही, मुलगी नीट वागत नव्हती असं तो म्हणायचा, पण तो नीट वागत होता का?
तो म्हणायचा नुसता ते बी नीट वागत अजिबातच नव्हता. आणि मुली मुलगी चांगली वागत होती म्हणून तिच्यावर आरोप घ्यायचा असा आणि तिला त्रास द्यायचा, तू चांगली नाही.
हां हां. बरं.
ती घराच्या बाहेरच निघत नव्हती, तर कुठं जाणार आणि कुठं बोलणार, तर ती नुसता असा
हां.
तिला रान पण माहिती नव्हतं गो.
बोलते.
हं,
तिच्या शेतातलं जमीनसुद्धा माहिती नाही कुठली. आणि अशा कारणाने त्यांनी भररात्रीचं येऊन तिच्या नरड्यावर हात दिला आणि तिच्या जाग्यावर
हं. हां.
साडे दहा वाजता
मरला रात्रीच.
इथंच मारलं का घरी कळाशीत?
हा, कळाशीतच मारलं.
हा, घरी घरी.
आणि
आणि तिथून प्रेत नेलं का का नाशिकला?
हा
तिथून गाडीत प्रेत भरलं, भेला, आता काय करायचं याला, म्हणून तो घेऊन गेला दूर.
हं. हे तुम्हाला कोणी सांगितलं हे?
त्यांनी सांगितलं,
त्याने स्वतः सांगितलं.
तिथं पोलिसांच्या समोर सांगितलं?
साहेबांनी सांगितलं तिथं, हा नाशिकमध्ये नांदरगावमध्ये त्या हां
हां, नाशिकमध्ये. हां हां. हे एकट्यानेच नेलं का कोणी होतं संघाचं? तर अजून कोणी होतं का त्याच्याबरोबर?
ते संग ना तू सांगतोय ना अजून, हा आता अजून लोकांची नावं सांगतोय कोणाची, हा अजून जबाब तिथं चालूच आहे, नावं घेतोय कोणाची, कोण होता कोण नाही, तसं आपण
त्याची मित्रमंडळी होती त्याची. बरोबर. आता तुमची काय अपेक्षा आहे सा पोलिसांकडून, कायद्याकडून?
आमचे काय पक्ष तर प्रीती आता झाले तर त्याने कायमची ती बघायची जेलमध्ये, मी काय त्याला सोडणार नाही.
त्याला सजा व्हावी असं म्हणणं आहे तुम्ही.
सज्जन तिथं तिथं त्याला ते जन्म ठेपायची असा गुन्हेगारच असा आहे की काय करणार, अजिबात सोडणार नाही.
हं.
हा
कुणी जरी काय म्हणलं सोड तरी नाही,
आमचं सोडायचीच नाही.
आमची सोडायची गरज नाही, मी सोडणार नाही.
हा नाही.
एवढा मोठा गुन्हेगार तीन तीन चार चार महिने असं सगळी हाड मांस सगळं गळून गेले. दर्याच्याकडे अशी मुळीला गुंतलं ते माझं बाकी म्हणून तिने मला भेटलं.
आणि कुशल नरड्या पाय देऊन तोंडात गोळा घातला म्हणून सांगते.
हा
त्यांनी सांगितलं स्वतः?
त्यांनी स्वतः सांगितलं.
त्यांनी स्वतः सांगितले, जाऊ पाहिजे पोलीस स्टेशनला,
आणि म्हणला गाडीत म्हणला बसना म्हणून म्हणला मी पाय दुमतं केलं आणि डिकीच्या खाली घातले दाबून.
तिच्या खाली दाबून
होय.
हा स्वतः त्यांनी बाकडा खाली म्हणला चार माणसाची गाडी पोलीस म्हणला कशी बसली एवढी मोठी बाई, तर म्हणला मी तिचं पाय दुमतं केलं आणि दाबून घातली गाडी खाली, डिकी खाली
बसून गाडी बाकडा खाली सी सी सी. आणि नांदरगावच्या त्या दरीत वरनं टाकून दिली.
सोडली म्हणला मी, टाकून दिली म्हणला. दुसरा जोडीदार पण आहे त्याला टाकून द्या, दोघ जण गेलती
हां हां.
ते जोडीदार तिथलाच कुठला असेल तसं आपण बी ती सांगतोय त्याला कोण आहे ते सगळं.
तिथलाच आहे. हो
हं, हं.
या प्रियंका करे हिच्या आई वडिलाची आपण कहाणी ऐकली, त्यांचं काय मत आहे, किती म्हणजे त्यांना दुःख किती होतंय की आपल्या मुलीचा जीव घेतला नराधामानं, म्हणजे तिचाच पती ज्योतिराम करे यानं तिला जीव मारलं. चारित्र्याच्या संशयावर आरोप आरोप घ्यायचा, तो चारित्र्यावरती तिच्या संशय घ्यायचा, वारंवार तिला हानमार करायचा आणि त्यातच त्याने तिचा सत्तावीस तारखेला गळा दाबून खून केला खून केला आणि त्याची जी गाडी आहे एम एच चौदा डी ए एकोणनव्वद बहात्तर ह्या गाडीच्या डिक्कीमध्ये तो मृत्यूदेह ठेवला आणि आपला त्याचाच जोडीदार म्हणजे रोज खायला प्यायला संघ असलेला दत्तात्रय गोलांडे याला बोलवून घेतला आणि त्याला सांगितलं की आपल्याला टोळ्यांकडे जायचंय, नाशिकला जायचंय, तर नाशिकच्या पलीकडे जायचंय आपल्याला, तर सोबत चल, तुझे जे काय असतील पैसे ड्रायव्हर म्हणून हजार दोन हजार रुपये ते देतो मी, असं म्हणून याला दत्तात्रय गोलांडेला संघ घेऊन गेला बघा. आणि नाशिकच्या जवळ डोकेगाव म्हणून आहे, डोकेगाव पंधारवाडी म्हणून आहे, तर या दोन्हीच्या मध्ये एक डोंगर आहे मोठा, हा खोल डोंगर आहे. या डोंगरामध्ये त्यांनी शंभर फूट दरीमध्ये बायकोला वरून फेकून दिलं. ज्यावेळेस तिथं गेला आणि तिथं थांबला त्यावेळेस संतोष त्या दत्तात्रय गोलांडेने विचारलं की भाऊ का थांबला इथं, तर तेव्हा त्याला सगळी घटना सांगितली आणि जर तो सांगितलं कोणाला तर तुला सुद्धा गुंतवून देईन असं सांगितलं. आणि त्यात आता मग ह्याला पण इन्व्हॉल्व व्हावं लागलं, तो पण त्यात इन्व्हॉल्व झाला आणि दोघांनी मिळून त्या बाईला म्हणजे प्रियंका करेला डोंगरामध्ये टाकून दिलं आणि तिथून खाऊन पिऊन पसार झाले. पुन्हा एकोणतीस तारखेला इंदापूर पोलीस स्टेशनला जाऊन फिर्याद दिली की साहेब माझी बायको हरवली. या ठिकाणचे जे इंदापूर पोलीस स्टेशनचे जे पोलीस निरीक्षक आहेत सूर्यकांत कोकणे, हे कोणी जरी गेलं तरी तात्काळ दखल घेतात. तशीच त्यांनी लगेच तात्काळ दखल घेतली की बाबा दे फिर्याद म्हणले, फिर्याद दिली आणि याचा तपास पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय लेंडवे यांच्याकडे देण्यात आला. तपास दिल्यानंतर एक महिना गेला, दोन महिना गेला, तीन महिना झाले. तपास अधिकारी यांनी गावात जाऊन तपास केला, इकडे तिकडे शोध मोहीम केली, ह्याचा मोबाईल नंबर ट्रेजर ट्रॅकरला टाकला, महिलेचा टाकला, परंतु त्याचा कुठेही ठाव ठिकाणा लागना. परंतु पोलिसांना असा संशय आला की बाबा ही बाई तर गावातल्या कोणाबरोबर पळून गेली नाही, ह्याचं तर म्हणणं आहे की तिची लपडी जपडी होती. मग जर कोणाबरोबर पळून गेली असती तर गावातला कोणीतरी पाहिजे किंवा शेजारच्या गावचा पाहिजे किंवा त्याच्या बाजूच्या शेजारच्या गावचा कोणता कोणतरी सापडायला पाहिजे, म्हणजे त्या गावात नसला पाहिजे तो पळून गेला म्हणल्यावरती. परंतु असं काहीही निदर्शनास आलं नाही. त्यानंतर मात्र पोलिसांनी पोलिसांचा संशय जरा बळवला. हा गडी सारखा सारखा पोलिसांकडे जायचा आणि काय झालं साहेब, सापडली का म्हणायचा. नंतर दत्तात्रय लेंडवे यांचा जरा संशय बळवला पोलीस उपनिरीक्षक. त्यांनी तात्काळ सूर्यकांत कोकणे यांच्या कानावरती सदर हकीकत सांगितली आणि त्यांनी लागलीच या गड्याला ताब्यात घेतला. म्हणजे ज्योतिराम कडे करे याला ताब्यात घेतला. दोन चार रट्टे मारले, पोलिसी खाका दाखवला की त्यांनी घडा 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 त्यांनी सगळं सरळ सांगितलं, साहेब म्या तिचा गळा दाबून तिला तिचा खून केला आणि तिचं प्रेत अशा अशा डोंगरात नेऊन टाकलं आणि मला दत्तात्रय गोलांडे यांनी सहकार्य केलं. साहेबांनी त्याला बी धरला, ह्याला बी धरला, नाशिकला नेला, नाशिकच्या पोलीस स्टेशनची मदत घेतली आणि ते शंभर फूट दरीत जे प्रेत टाकून दिलं होतं त्याचा तीन महिने म्हणजे ते इसनून गेलं होतं. असला उन्हाळा, भयानक उन्हाळा ह्याच्यामध्ये खराब झालं, इसनून गेलं होतं. ते प्रेत डॉक्टरांच्या मदतीनं काढलं, रुग्णालयात नेलं, त्याचा पंचनामा पोस्टमार्टम केलं. त्यानंतर पोलिसांनी सरकारतर्फे फिर्याद दाखल केली. म्हणजे सरकारी म्हणजे खाजगी कोणी केलं तर तो बदलण्याची शक्यता असते, म्हणून पोलिसांनी सुधीर काळे म्हणून पोलीस हवालदाराला यामध्ये फिर्यादी केलं आणि सरकारतर्फे या दोघांवरती फिर्याद दाखल केली आणि दोघांना जेलमध्ये पाठवलं. आता सध्या तपास सुरू आहे. म्हणजे तपास अधिकाऱ्यांनी जे हे काम केलंय ते खरंच कौतुकास्पद काम आहे. या केसचा तपास म्हणजे बायको हरवली म्हणजे मिसिंगची तक्रार घेतली जाते आणि फक्त शोध मोहीम सुरू आहे असं सांगितलं जातं वारंवार. आपण अनेक पोलीस स्टेशनला पाहिलं असेल, एवढ्या महिला आजपर्यंत गायब झाल्या, त्यांचा कुठंही तपास लागलेला नाही. परंतु हे पहिली अशी केस असेल की याच्यामध्ये पोलिसांनी या महिलेला शोधून काढलं. जो तक्रारदार आहे तोच गुन्हेगार आहे हे त्यांच्या लक्षात आलं आणि ह्या खुनाचा उलगडा केला आणि <clears throat> पोलिसांनी या महिलेला न्याय देण्याचे काम केलं. तेच या प्रियंका करे हिच्या आई वडिलांनी देखील सांगितलं. आपण पाहिलं की त्यांचं देखील काय मत आहे, त्यांना देखील काय वाटतं हे देखील आपण पाहिलेलं आहे. तर अशा घटनांचा असाच तपास उलगडा झाला पाहिजे तरच सर्वसामान्याला न्याय मिळेल. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.